आहे ताकद तुमच्यात? त्यावरचे शंभर कोटी म्हणजे आता जे हजार कोटी आहे, आहे का ताकद एवढी? मंगेश चव्हाण फार छोटा माणूस आहे. खरं म्हणजे त्याला एवढा भाव द्यावा अशी माझी इच्छा पण नव्हती, पण तुम्ही प्रश्न विचार नाही तर तो कोण? नाथाभाऊ कुठे, तुम्ही कुठे? शंभर कोटी रुपये मी या सगळ्या उपसा सिंचन योजनेचं जे कर्ज आहे ते माफ केलं.
भाऊ, मंगेश चव्हाणांनी
भाऊ, मंगेश चव्हाणांनी परत एकदा असं म्हटलंय आपल्याला की तुम्ही म्हणतात की सतत मी मंत्रिपदावर असताना असा विकास केला, अशी कामं आणली जिल्ह्यातली, तर त्यांनी तुम्हाला असं आव्हान दिलंय की तुमच्या कार्यकाळात झालेली कामांची यादी किंवा मूळ रक्कम तुम्ही दाखवावी आणि गिरीश महाजनांच्या कार्यकाळात झालेली कामांची यादी आम्ही दाखवतो, जर तुमची कामं जास्त निघाली तर आम्ही तुमचा जाहीर सत्कार करू.
समोरासमोर.
सांगतो मी, सांगतो तुम्हाला एकच, मंगेश चव्हाण फार छोटा माणूस आहे. खरं म्हणजे त्याला एवढा भाव द्यावा अशी माझी इच्छा पण नव्हती, पण तुम्ही प्रश्न विचार नाही तर तो कोण? नाथाभाऊ कुठे, तुम्ही कुठे? या जिल्ह्यामध्ये जे काही विकास झाला असेल त्या विकासामध्ये योगदान सरकारच्या मदतीनं का होईना नाथाभाऊचं राहिलेलं आहे. एक धरण गिरणा धरण मी बांधलं, सांग या गिरणा धरणाच्या किमती एवढं कोणतं धरण तुम्ही बांधलं?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एक या ठिकाणी अंजनी धरण माझ्या कालखंडात झालं, गोड प्रकल्प माझ्या कालखंडात झाला, चाळीसगावचे सातही सात प्रकल्प माझ्या कालखंडात झाले, यो चाळीसगावचे आठ प्रक आपल्या जामनेरचे आठ प्रकल्प माझ्या कालखंडामध्ये सरकारच्या मदतीनंच मंजुरी मिळाली. त्या ठिकाणी जो कमानी तांडा आहे जामनेरमधला तो माझ्याच कालखंडामधला, पौरमधला जे दो देऊळगाव गोगडी नाला हा माझ्या कालखंडामध्ये पूर्ण झाला. मुक्ताईनगर मुक्ताईनगर उपसा सिंचन आमच्या कालखंडात मंजुरी दिली. जळगाव बोदवड आपलं पुरा काकोडा बोदवड मुक्ता उपसा सिंचन माझ्या कालखंडात झाले.
वाघूर डॅम,
वरणगाव उपसा सिंचन आमच्या कालखंडामध्ये मंजूर झाली, आता काम पूर्णत्वास आलेलं आहे.
शेळगाव शेळगाव
शेळगाव बॅरेज आमच्या कालखंडातलं झालं, अंमळनेर बॅरेज आमच्या कालखंडातलं झालं, वाघूर धरण आमच्या कालखंडातलं झालं, गिरणा नाही झालं, गावूर झालं, वाघूर धरण, सारंगखेडा, सुलवाडा, प्रकाशा सारे बॅरेजेस आमच्या कालखंडामध्ये झाले.
वाघूर धरणात
सिंदखेड्याचे प्रकल्प आमच्या कालखंडामध्ये झाले. आमच्या किती आणखी तर मला पाठही नाही, मी तर विसरून नाही गेलो इतके काम आहेत. आता याची बेरीज करा आणि एक काम असं गिरीश भाऊंनी सांगितलं, एक काम पूर्णत्वास आहे. पंचवीस वर्ष गेले ना तुम्ही, दहा वर्ष मंत्रिमंडळात आहे, मी दोन वर्ष होतो इरिगेशन मंत्री, फक्त दोन वर्ष होतो. दोन वर्षात एवढे प्रकल्प इरिगेशनचे मार्गी लावले. तुम्ही दहा वर्ष तुमच्याकडे खातं अजूनही अर्ध्या खात्याचे मंत्री आहेत तुम्ही, आजही लावा ना मार्गे. विकासावर तर झालं, मी ते एकदम मला वाटतं की सगळं सोडून द्या, लोढा फिडा फिडा आणि चर्चा विकासावर होऊ द्या की नाथाभाऊने काय केलं आणि मी काय केलं.
सगळ्या कामाच्या संदर्भामध्ये सरकारचा जेवढा उपयोग करून घ्यायचा, कृषी महाविद्यालय सरकारचं आम्हीच आणलं, वरणगावचं पोलीस प्रशिक्षण केंद्र आमच्याच कालखंडामध्ये झालं, प्रत्येक तालुक्याला I T I आमच्याच कालखंडात झालं, जळगावचं महिला I T I आमच्याच कालखंडात झालं, जळगावचं शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज आमच्याच कालखंडामध्ये झालं. नाथाभाऊनच पुढाकार घेतला आहे सगळ्यांच्या गोष्टीला, हे आम्हीच केलेले आहेत ना. तुम्ही ज्यावेळेस मंगेशजी तुम्ही तुमच्या मतदारसंघातले तरी तलावातल्या त्या धरणाखालच्या क्षेत्रातल्या लोकांना आज विचारा, अरे धरण कोणी बांधलं, शंभर टक्के लोक होतील ना नाथाभाऊने बांधलं. तुम्ही न बांधलं असं नाही म्हणत. गिरीश महाजनाच्या मतदारसंघात जाऊन म्हणा की हे धरणं कोणी बांधले, एकूण एक माणूस अरे विरोधक असेल तर म्हणे नाथाभाऊने बांधले. तुम्हाला काय पुरावा पाहिजे विकासाच्या संदर्भामध्ये? अजून तुम्हाला लक्षातही राहत नाही इतके विकास कामं त्या कालखंडात. पूल बांधले मोठे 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 पूल झाले त्या काळात. नेरीचा पूल झाला, तिकडचे चार पाच पूल, पिंपरी नांदू असेल, कोरा कोण असेल, जे या तालुक्यात जोडण्याचे पूल आम्ही बांधले. कितीतरी पूल बांधले, किती तर. अरे सर्वात महत्वाची बाब या तालुक्यात जिल्ह्यातली केली असेल तर शंभर कोटी रुपये त्या काळात अर्थमंत्री असताना सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला शंभर कोटी रुपये मी या सगळ्या उपसा सिंचन योजनेचं जे कर्ज आहे ते माफ केलं जळगाव जिल्ह्यातलं. शंभर कोटी एकशे दहा कोटी रुपये माफ केले म्हणून जिल्हा बँक जिवंत राहिली. नाही जिल्हा बँक मेली होती, शेतकरी त्याच्यात मेला होता, कारण त्याच्या सातबाऱ्यावर उतार्यावर लागले होते सगळे. एक फटक्यानं मी अर्थमंत्री असताना निर्णय घेतला नाही, आमच्या जिल्ह्यामधले सहकारी उपसा सिंचन योजनेचं कर्ज माफ कर करून टाकलं. आहे ताकद तुमच्यात? त्यावरचे शंभर कोटी म्हणजे आता जे हजार कोटी आहे, आहे का ताकद एवढी? नाथा बोला विकासाच्या संदर्भात नका बोलू. म्हणूनच तो तुम्ही असे म्हणता की मग काही गुलाबी गप्पा मारल्या, मग हिरव्या गप्पा मारल्या, त्या माझं काम नाही रे या वयामध्ये. माझं वय आहे का गप्पा मारायचं आता? उभ्या आयुष्यात मध्ये कोणी काही बोललं नाही मला, उभ्या आयुष्यामध्ये माझ्या चारित्र्यावर कोणी शंका घेतली नाही. मग दुसरं काहीच सापडत नाही तर हे घातलं, मग चालेल स्वीकार सापड आण तिकडे कोथळ्याला येऊन काढणं, मुक्ताईनगरला करतो, माझ्या घरासमोर येऊन काढ, पण दाखव ना काहीतरी. तुम्हाला म्हणतो दाखव, मी म्हणतो लोढा दाखवेल. चॅलेंज स्वीकारायचं आणि दुसरीकडे मत वाढवायचं. माझा शंभर टक्के सरकारवर आणि यांच्यावर आरोप आहे की प्रफुल्ल लोढा प्रकरणाचा जो आज चालू चर्चा आहे, ह्या चर्चेचा रोख दुसरीकडे वळावा म्हणून ते आता एकनाथ खडसेंना टार्गेट करण्याच्या मागे आहे. प्रफुल्ल लोढाचा विषय बंद झाला पाहिजे, गिरीश महाजनचा विषय बंद झाला पाहिजे आणि म्हणून एकनाथ खडसेंना टार्गेट करा ते वळतील, पण मी तसं होऊ देणार नाही. ते नाशिकचं हनी हनी ट्रॅपिंगचं प्रकरण असो, प्रफुल्ल लोढाचं असो, पुण्याचं असो, जोपर्यंत याचे निष्कर्ष बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण त्याचा पाठीशी राहू लागू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.